अलमट्टी हिप्परगी धरणांवर सांगलीच्या 32 अधिकाऱ्यांची नियुक्ती, पाणीपातळीची वास्तव माहिती मिळणार, कर्तव्यात कसूर केल्यास शिस्तभंगाची कारवाई. SANGLI अलमट्टी हिप्परगी धरणातील पाणीसाठा विसर्गाची वस्तुस्थितीची माहिती मिळण्यासाठी SANGLI पाटबंधारे विभागाने 32 अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे. या अधिकाऱ्यांना रोज बदलून ड्युट्या लावण्यात येणार आहेत असे पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. 29 जून 15 ऑक्टोबर या कालावधीत अधिकारी धरणाच्या ठिकाणी असणार आहेत. कोल्हापूर, SANGLI आणि सातारा जिल्ह्यात सध्या संततधार सुरू आहे आणि त्यामुळे अलमट्टी धरणात 76,701 क्युसेकने पाण्याची आवक होत असून विसर्ग 70,000 क्युसेक आहे. धरणात सध्या 76.59 TMC पाणीसाठा झालेला आहे. धरण 62% भरलेलं आहे. गतवर्षी 24 जून 2024 रोजी 25% धरणात पाणीसाठा होता. जून महिन्यात धरण 62% भरल्यामुळे कृष्णा वारणा पंचगंगा नदीकाठच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि या पार्श्वभूमीवर अलमट्टी धरण आणि हिप्परगी बॅरेज येथील वस्तुस्थितीची माहिती मिळण्यासाठी SANGLI पाटबंधारे विभागाने अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. अलमट्टी धरण येथे 16 आणि हिप्परगी बॅरेज येथे 16 अधिकाऱ्यांची नियुक्ती झालेली आहे. या अधिकाऱ्यांना प्रत्येक दिवशी बदलून तिथे नियुक्त्या दिलेल्या आहेत. या अधिकाऱ्यांनी रोज SANGLI पाटबंधारे विभागातील पूर नियंत्रण कक्षाला प्रत्येक तासाला धरणातील पाणीसाठा, विसर्ग, धरणाचे दरवाजे किती खुले आहेत यासह आदी माहिती कळवायची आहे. समन्वय अधिकारी यांनी नेमून दिलेल्या कामात कसूर केल्यास त्यांच्यावर आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत मनसे शिस्त आणि अपील 1979 अंतर्गत शिस्तभंगविषयक कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा SANGLI पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांनी अलमट्टी आणि हिप्परगी येथे वेळेत उपस्थित राहिलं पाहिजे असेही आदेशात म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.